शेवलाची भाजी वर्षातून एकदा खायला मिळते, पण मच्छी मटणाला पण मागे टाकेल. पाऊस चालू झाला की अगदीच थोड्या दिवसासाठी मिळते, पण वर्षभर हिची वाट बघावी लागते. मग चला शेवलाची भाजी करूया. शेवलं साफ करताना थोडं काळजीपूर्वक करावे, नाहीतर घशाला खकवतात. खकवू नये म्हणून बोंड्याचा पाला देतात. बोंड्याचा पाला आणि शेवला बारीक कापून घ्यायची. त्यांना धुवून कुकरला तीन ते चार शिट्ट्या चिंच टाकून घ्यायच्या. मग फोडणीमध्ये कांदा, आलं लसूण पेस्ट, घरचा लाल मसाला, हळद, गरम मसाला हे सगळं टाकून चांगलं आपण शिजून घेतलेली भाजी टाकून दहा मिनटे भाजी वाफेवर शिजवा आणि शेवलांची भाजी तयार आहे. आणि ज्यांना ही भाजी माहिती आहे त्यांनी मला सांगा की ही भाजी तुम्हाला लगेच खायला आवडते की शिली झाल्यावर. मला तर शिली भाजीच आवडते.